कोल्हापुरी झणझणीत तांबडा व पांढरा रस्सा म्हटलं की तोंडाला झटकन पाणी येतं. अशा कोल्हापूरचा सुप्रसिद्ध तांबडा आणि पांढरा रस्सा तसेच कोल्हापुरी चिकन कुरकुरी, मटन चॉप्स थाळी, मटन उकड थाळी आता याचा आस्वाद घेण्यासाठी कोल्हापूरचा रस्ता पकडायची गरज लागणार नाही, कारण आपल्या जवळच खोपोली येथे गोल्ड सिनेमागृहाच्या बाजूला दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी रवी पाटील आणि मीनाक्षी पाटील यांचा R P's kitchen नावाचा व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही प्रकारच्या जेवणाची उत्तम सोय असणाऱ्या हॉटेलचा दिमाखदार उद्घाटन सोहळा संपन्न. R P's kitchen हे हॉटेलचं नाव ठेवण्यामागचं कारण म्हणजे हे नाव त्यांच्या वडिलांच्या नावावरून ठेवण्यात आलं आहे.
R P's hotel Khopoli हे कोल्हापूर जिल्ह्यातून मागवलेलं एक लॉन्च केलेलं हॉटेल आम्ही इथं प्रस्थापित करत आहोत आणि याचे मालक रवींद्र पाटील आणि मीनाक्षी पाटील. R P's hotel हे नाव देण्याच्या मागं रवी आणि राजाराम पाटील असं संयुक्तीकरण होतं, कारण रवी आणि राजाराम यांचं आर एन एस एल आणि पाटील फॅमिलीचं पी यातून R P's हॉटेलला R P's हे नाव दिलं गेलं. या हॉटेलसाठी माझ्याकडून त्यांना लाख लाख शुभेच्छा.
सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडणारे शाकाहारी व मांसाहारी भोजन लहानापासून ते ज्येष्ठापर्यंत सर्वांच्या जिभेची चव पुरवणारे आहे. ह्या हॉटेलचे वैशिष्ट्य म्हणजे A C, non A C, एका वेळेस पन्नास लोकांची व्यवस्था होईल असा सुसज्ज हॉल उपलब्ध असून तसंच फॅमिलीची उत्तम सोय व पार्किंगची व्यवस्था आहे. येथील जिभेवर रेंगाळणाऱ्या पदार्थाची चव आणि खास म्हणजे येथील कामगार वर्ग हा पण कोल्हापुरी येथीलच आहे व आपुलकी जपणारा आहे.
आज आपल्या खोपोलीमध्ये रवी पाटील आणि मीनाक्षी पाटील यांनी R P's kitchen सुरू केलेलं आहे. ओपनिंग आहे. इथं आपल्याकडे कोल्हापूरला जो काही तांबडा रस्सा, पांढरा रस्सा जो फेमस मिळतो की जो आपल्या खोपोलीकरांना मिळू शकणार नाही, ती सोय आज या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आणि आपल्या खोपोलीकरांची सोय इथे केलेली आहे. तेव्हा सर्वांनी आपल्या खोपोलीमधील R P's किचनमध्ये यावे असं मी आग्रहाचं निमंत्रण रवी आणि मीनाक्षी पाटील या दोघांच्या वतीनं करते.
तसंच स्वच्छता व आदरातिथ्य खवय्यांच्या पसंतीत उतरेल असेच आहे. तरी आपण सर्वांनी याचा आस्वाद घेण्यासाठी R P's हॉटेलला आवर्जून भेट द्या.
मी मीनाक्षी पाटील, मीनाक्षी रवींद्र पाटील. आज मी R P's kitchen on केलेलं आहे. मी स्वतः कोल्हापूरची आहे. माझ्या मिस्टरांचं स्वप्न होतं की कोल्हापुरी पांढरा तांबडा रस्सा इतर खोपोलीमध्ये इथे खोपोलीतली लोकं कोल्हापूरला जातात, तर ते न होता की एक आपण काहीतरी थो छोटंसं युनिट चालू करावं, ही त्यांची खूप दिवसापासून इच्छा होती. तर ते आज माझं ते स्वप्न पूर्ण झालं. ते स्वतःच त्याच्यामध्ये म्हणजे किचन्स R P's kitchen म्हणून त्यांनी लॉन्च केलं आणि त्यांना भरभराटून शुभेच्छा मिळाव्या सगळ्यांकडून, सगळ्यांनी रिस्पॉन्स द्यावा, हीच माझी शुभेच्छा आहे त्यांना.
ब्युरो रिपोर्ट, Sahaj Samachar.